गेल्या काही दिवसांपासून सातत्याने सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि शेतकऱ्यांसाठी असलेली पीक विमा योजना विरोधकांच्या चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. या चर्चेच्या पार्श्वभूमीवर आता काँग्रेसचे आमदार विजय वडेट्टीवार यांनी महायुतीवर निशाणा साधला आहे. निवडणुका झाल्या, मतं मिळालीत, आधी लाडक्या बहिणी अपात्र केल्या, आता शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसणार. शेतकरी कर्जमाफीसाठी दिलेले आश्वासन आता महायुती सरकारच्या मतभेदांच्या जाळ्यात अडकले आहे, असं म्हणत काँग्रेसचे आमदार विजय वडेट्टीवार यांनी महायुती सरकारवर निशाणा साधलाय.
सरकार आली, लूट सुरू झाली. लोकांना खोटी आश्वासनं देऊन लोकां लोकांशी बेईमानी करून हे सरकार आलेलं आहे. मुळात मोठ्या प्रमाणामध्ये लाडक्या बहिणीचे नावं कपात केली जात आहेत. एकवीसशे रुपये देण्याची या सरकारची अवकात नाही. मुद्दा मी हा शब्द वापरतोय. इतकी फायनान्शियली अडचण आत्ता राज्याची आहे आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात सुद्धा मंत्र्यांचे वेगवेगळे स्टेटमेंट येत आहेत. आर्थिक स्थिती सुधारल्यानंतर ते आम्ही देऊ. आणि आज ज्या परिस्थितीमध्ये हे सरकार चाललेलं आहे, मग एस टी भाडेवाढ करतील, लोकांवर भुर्दंड टाकतील, रिक्षाचे भाडेवाढ करतील आणि लोकांना लुटतील. चार वर्ष लुटतील, पाचव्या वर्षी वाटतील हजार रुपये प्रमाणे, खोटं आश्वासन देतील, पुन्हा सत्तेवर येतील. लोकांची फसगत करून आलेलं हे सरकार आहे, हे आता सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे या सरकारला कुठल्याही प्रकारची मला वाटतं की लाजबीज बाळगायची आवश्यकता नाही. बिनधास्तपणे लुटा, बिनधास्तपणे वाटा आणि बिनधास्तपणे सत्ता उपभोगा, एवढंच एकच काम या सरकारचं आता शिल्लक राहिलं नाही. मी ऐकलंय त्यांचं स्टेटमेंट, ते म्हणाले की मी कुठं आश्वासन दिलं. मलिदा खाताना, सत्तेची खुर्ची उपभोगताना सगळ्यांनी एकत्र यायचं आणि मात्र जनतेच्या शेतकऱ्यांच्या संदर्भातला प्रश्न आला की तिथून मात्र स्वतःला बाजूला करायचं, हे प्रत्येकाच्या तीनही पक्षातील प्रमुखांचे धोरण मला दिसतोय. तिघांनी मिळून शेतकऱ्याला फसवलं, मात्र अंगावर आलं की एक एक जण बाजूला होतो आणि जबाबदारी झटकतो आहे. पण सरकार म्हणून ही सामूहिक जबाबदारी आहे. ही जबाबदारीचं भान ठेवून शेतकऱ्यांच्या संदर्भात दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करावी अशी आमची मागणी आहे.